या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
असलोद गावात शॉर्ट सर्किटमुळे दोन एकर ऊस जळून खाक, अग्निशमन गाडीला तब्बल तीन तास उशीर आली. शहादा तालुक्यातील असलोद गावात सोमवारी रात्री घडलेल्या शॉर्ट सर्किटच्या घटनेत शेतकऱ्याचा तब्बल दोन एकर ऊस जळून खाक झाला. ही घटना रात्री सुमारे नऊ वाजताच्या सुमारास घडली. शेतकरी साहेबराव गुलाबराव शिंदे रात्री जेवण करत असताना अचानक ऊस जळत असल्याची बातमी मिळताच ते ताटावरून उठून शेतात धावले. घटनेनंतर रात्री साडेनऊच्या सुमारास अग्निशमन दलाला संपर्क साधण्यात आला, परंतु फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर असलेली गाडी तब्बल तीन तासांनी घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत आग आटोक्याबाहेर गेली होती. यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले असा आरोप शेतकरींनी केला आहे. याहून संतापजनक बाब म्हणजे घटनास्थळी पोहोचलेली अग्निशमन गाडी केवळ अर्धीच पाण्याने भरलेली होती. त्यामुळे आग विझविण्याचे प्रयत्न अपुरे ठरले. या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. गावातील सुमारे तीनशे ते चारशे नागरिकांनी एकत्र येऊन स्वतःच्या प्रयत्नांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला. अखेर ही आग नियंत्रणात आणली गेली, मात्र ऊसाचे पूर्ण नुकसान झाले. घटनास्थळी महावितरण विभागाचे कर्मचारी व महसूल विभागाचे तलाठ्यांमार्फत नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून संबंधित शेतकऱ्याला आता शासनाच्या भरपाईची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अग्निशमन दल वेळेवर आलं असतं तर आमचा ऊस वाचला असता, असा आक्रोश त्यांनी व्यक्त केला. गावकरी EXPRESS NEWSसाठी जगन ठाकरे, मुख्य संपादक, नंदुरबार.
माझं नाव ओंकार साहेबराव शिंदे तर आहे. शेतामधून मी शॉर्ट सर्किट झाला, सुमारात आग लागली. मी भिज.